महाराष्ट्र शासनाच्या कला आणि सांस्कृतिक विभागात एक भिंतीवरचं सत्य आज हजारो वंचित भटकंती करणाऱ्या समाजाचा अंतःकरण हेलावणारा आवाज बनून समोर येत आहे. या विभागाच्या कार्यालयामध्ये ढवळा, नंदीवाला, इंगळा, जोशी, मरियाई, कडक लक्ष्मीवाले अशा अनेक पारंपरिक सांस्कृतिक समाजाचे फोटो मोठ्या अभिमानानं झळकतात. मात्र हेच समाज आजही रस्त्यावर, झोपड्यांमध्ये, तात्पुरत्या पालांमध्ये राहत आहेत. शिक्षण, आरोग्य, घरे, आर्थिक स्थैर्य या मूलभूत हक्कांपासून कोसो दूर आहेत. या समाजानं इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हेरगिरी, गुप्तचर कार्य आणि सांस्कृतिक परंपरांचं रक्षण केलं. इंग्रजांच्या छळामुळं आपला गाव घर सोडून भटकंती करत उदरनिर्वाह करणाऱ्या या जमातीच्या आजपर्यंतच्या संघर्षाला शासनानं मान्यता दिली, पण केवळ भिंतीपुरतीच. तुमच्या भिंतीवर आमचे फोटो हवेत, पण आमचं अस्तित्व आजही उपेक्षित का? हा थेट सवाल आहे सरकारला. हे लोक भिंतीवर शोभा वाढवण्यासाठीच आहेत का, की सरकारला या समाजाचं खरं दुःख, गरिबी, व्यथा दिसत नाहीये? शासनामध्ये कला व सांस्कृतिक विभागाचे माननीय मंत्री श्री शेलार साहेबांचे कार्य कौतुकास्पद असले तरी त्यांच्याच कार्यालयात लावलेले हे फोटो आज हजारो वंचितांच्या नशिबावरचा क्रूर विनोद ठरत आहेत. भिंतीवरचं चित्र सुंदर असलं तरी जिवंत वास्तव उद्ध्वस्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार उपसली ती अन्यायाविरुद्ध न्यायासाठी. आज या ऑफिसमध्ये शिवरायांची तलवार असून सुद्धा ही तलवार गरिबांच्या न्यायासाठी उठत नाही, ही खंत नव्हे तर संताप आहे. शिवरायांची तलवार फक्त एक धातू नव्हती, ती एक विचारधारा होती. ती जिवंत ठेवायची असेल तर फक्त भिंतीवर नाही, समाजातही न्याय येऊन दाखवा. या समाजाची मागणी स्पष्ट आहे. आम्ही केवळ चित्रात शोभा वाढवणारे नाही, आम्हीही या देशाचे नागरिक आहोत. आमच्या जिवंत वास्तवावरही प्रेम करा. कलेचा सन्मान भिंतीपुरता नको, माणूस म्हणूनही मान्यता द्या. भिंतीवर नको, समाजाच्या आयुष्यात न्याय मिळू द्या. भूतकाळाचं कौतुक असेल तर वर्तमानात आमचं दुःख समजून घ्या. या आवाजाला डावलाल तर इतिहास पुन्हा तुम्हाला प्रश्न विचारेल, भिंतीवर प्रेम होतं पण जिवंत माणसाला का नाही?